नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कुची ग्रामपंचायत कार्यालयाच्या बोगस कामाच्या चौकशीच्या मागणीसाठी ९ ग्रामपंचायत सदस्यांचे अमरण उपोषण सुरू. कुची, तालुका कवठे महांकाळ या गावातील ग्रामपंचायतीचे बांधकाम पूर्ण होऊनसुद्धा पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या बांधकामाचे टेंडर काढून कागदोपत्री काम पूर्ण झाल्याचे दाखवून सदर ठेकेदाराचे बिल अदा करण्यात आले आहे. इमारतीचे काम झाले असताना देखील बोगस बिले काढून कागदोपत्री नवीन काम केले आहे असे दाखवून बिले काढण्यात आले आहेत. ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांचा चाललेला मनमानी कारभार, रोजकीर्द याची नक्कल मागितली असता ती न देता शिपाई पदावर कार्यरत असणाऱ्या व्यक्तीकडून नवीन किर्द लिहिण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याचे पुरावे आमच्याकडे असून या प्रकरणाची चौकशी करण्याच्या मागणीसाठी ग्रामपंचायतीचे ९ सदस्य आमरण उपोषण करण्यास आजपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोरच बसलेले आहेत. कुची गावातील ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी व्हावी यासाठी आम्ही वारंवार लेखी निवेदनाद्वारे मागणी केली, परंतु आमच्या मागणीची दखल कोणीही घेतली नाही. आम्ही या संदर्भात पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांना भेटून सविस्तर माहिती देऊन सुद्धा अद्याप ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. केवळ आश्वासने दिली जात आहेत. जिल्हा परिषदेमध्ये देखील आम्ही लेखी निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली होती. जिल्हा परिषदेने देखील या संदर्भात कोणतीही कारवाई केली नाही, अशी खंत ग्रामपंचायत सदस्य वैभव सरवदे यांनी व्यक्त केली आहे. या अमरण उपोषणामध्ये वैभव भानुदास सरवदे, मुरारराव ज्ञानदेव पाटील, प्रमोद पांडुरंग पाटील, श्रीकांत भीमराव पवार, शिवाजी दादासो रवी, सौ कमल राजाराम पाटील, सौ सुनीता सुखदेव मंडले, सौ प्रणिता श्रीकांत पवार, सौ प्रियांका शशिकांत ढेरे, सौ दीपाली साहेबराव पाटील बसले आहेत. या उपोषणाला पंचायत समितीचे माजी सभापती MK Patil, Vijay Patil, Gajanan Kamble, Krishnadev Dubule, Lakhan Pawar, Vinayak Patil, Ashok Kamble, Amrut Sutar, Dheeraj Kamble यांच्यासह गावातील नागरिकांनी पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात वैभव सरवदे व प्रहार संघटनेचे कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष श्रीकांत पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
नमस्कार, मी वैभव भानदास सरवदे, ग्रामपंचायत सदस्य कुची. आज या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीचे 9 सदस्य 1.5 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची इमारत पूर्ण झालेली असतानाही गेल्या महिन्यात त्याच कामाचं परत बोगस काम दाखवून बिल काढलेलं आहे. त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही CO असतील, BDO असतील यांच्याशी पत्रव्यवहार केलेला असून त्यावर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नसल्यामुळे आज दिनांक 29/1/2024पासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. या सर्वाची पार्श्वभूमी अशी की ह्या कामाच्या संदर्भात मिटिंगला विषय आला असताना 23/10/2023 रोजी मी वैयक्तिक ह्या इमारतीचं पूर्ण इस्टिमेट, त्यासाठी आलेला खर्च आणि त्याचा अदा केलेलं बिल या सर्वाची माहिती मागवली आणि 26/10/2023 रोजी झालेल्या मासिक मिटिंगमध्ये सर्वानुमते असा ठराव करण्यात आला की ह्या इमारतीचं सर्व लेखाजोखा दिल्याशिवाय ह्या इमारतीबद्दल नवीन टेंडर किंवा कोणतेही बिल अदा करू नये असा सर्वानुमते ठराव झाला. तरीसुद्धा प्रोसिडिंगला ना की माझा अर्ज आला, ना की त्या प्रोसिडिंगमध्ये ह्या झालेल्या ठरावाचा उल्लेख न करता म्हणजे जाणीवपूर्वक तो टाळला गेला आणि त्याच दिवशी या सदर कामाचे टेंडर ओपन झालेलं कागदोपत्री दाखवून जवळजवळ 4,90,000च्या आसपासचं बिल अदा केलेलं आहे आणि हे सर्व बोगस कामाचं बोगस बिल अदा झालेलं असल्यामुळं आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही आता सर्व सदस्य उपोषणाला बसलेलो आहे.
किती सदस्य तुम्ही उपोषणाला बसलाय?
आता 9 सदस्य आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. 9 सदस्यांच्या सहीचा अर्ज आम्ही उपोषणासंदर्भातही BDOंना दिलेला होता. तरीसुद्धा आजच म्हणजे 29 तारखेलाच आमची जाणीवपूर्वक त्यांनी सुनावणी घेऊन म्हणजे उपोषणाला बसू नये असा त्याचा अर्थ होतो, सुनावणी घेण्यात आली. सुनावणी करून आम्ही ग्रामपंचायतीसमोर आता उपोषणाला बसलेलो आहे.
नमस्कार, मी श्रीकांत पवार, प्रहार संघटना कवठेमहांकाळ तालुका प्रमुख. आज कुची ग्रामपंचायतचे 9 सदस्य आज 1.5 वर्षापूर्वी झालेल्या इमारतीचं बांधकाम, त्यानंतर मागील डिसेंबर महिन्यात जे बिल काढण्यात आलं नव्याने एस्टिमेट करून आणि नव्याने कुठलंही काम नसताना ते बोगस काम दाखवून त्याचं बिल काढण्यात आले. या संदर्भात आज 9 सदस्य उपोषणाला आमरणला बसलेले आहेत. तरी प्रहार संघटना कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.